नमस्कार, मी संकेत पाटील. आपण पाहताय वज्रधारी न्यूज. सध्या आपण तासगावमधील ढवळवेस या भागात आहे. गेल्या महिन्यातच झालेल्या गोवा येथील राष्ट्रीय स्पर्धेत पिस्टल अँड रायफल या स्पर्धेत तासगावच्या सत्यजित पाटील यानं दैदिप्यमान यश पटकावलेलं आहे. तो त्याला ऐकूही येत नाही आणि बोलता येत नाही असं त्याचं व्यंगत्व असताना त्यानं या प्रकारात ओपन प्रकारात रौप्य पदक पटकावलेलं आहे. त्या रौप्य पदकाबद्दलच आपण त्याची बातचीत करणार आहोत. खरं तर तो आणि त्याचा भाऊ असे दोन जुळी भाव आहेत ते, पण एक ज्याचा जो जुळा भाऊ आहे त्याला सगळं ऐका येतंय, बोला येतंय व्यवस्थित, पण याला मात्र व्यवस्थित बोलता येत नाही आणि त्या संघर्षावर मात करत त्यानं हे पदक मिळवलंय. त्याचबाबत आपण त्याची आज बातचीत करणार आहोत.
मूकबधीर असल्यामुळे त्यांना मागण मागणं बोलल्यानंतर काही आवाज येत नाही किंवा मागं क्राऊडनं जरी काही आवाज केला तर त्याचा काही प्रॉब्लेम होत नाही. नमस्कार, मी विश्वजित पाटील आणि हा माझा सक्का जुळा भाऊ स सत्यजित पाटील आणि हा त्याचा मित्र अनिकेत भोसले. हे दोघंही मूकबधीर आहेत. यांना ऐकता बोलता येत नाही आहे आणि हे सध्या नेमबाजी या प्रकारात खेळत आहेत आणि आत्ताच गोवा इथे झालेल्या नॅशनल इंडिया ओपन कॉम्पिटिशनमध्ये सत्यजित यांना रौप्य पदक प्राप्त केलं आहे आणि अनिकेतचं काही गुणातच पदक हुकलेलं आहे. हा खेळ खूप खर्चिक आहे. जी ह्या खेळाला लागणारी पिस्टल आहे ती जवळपास अडीच लाख रुपये तिचा खर्च आहे. दोन लाख अठ्ठेचाळीस हजारपर्यंत खर्च येतोय. आत्ता आम्ही दोघंही भाड्याची पिस्टल वापरतोय. त्यासाठी मंथली दोन ते अडीच हजार भाडं जाते. त्यानंतर त्याला ज्या लागणाऱ्या बुले गोळ्या आहेत, पेलेट्स, त्याच्या जवळपास आम्हाला दोन ते तीन डब्या लागतात प्रत्येक मंथली. त्या सातशे ते साडेसातशेच्या आसपास जात आहेत.
तुम्ही दररोज का प्रॅक्टिस करू शकता?
हे दररोज प्रॅक्टिसला जात आहेत, पण तिथं प्रॅक्टिसला त्यांना पिस्टल भाड्याचे असल्यामुळं ते चार ते पाच जणांच्या शेअरिंग असल्यामुळं त्यांना तिथं त्यात एक दिवस होल्डिंग करायचं आणि एक दिवस प्रॅक्टिस करायची. मग आठवड्यातनं हार्डली दोन दोन दिवस त्यांना प्रॅक्टिसला वेळ भेटतो. आत्तासुद्धा त्यांना गेमला जायच्या आदल्या दिवशी दिवसभर प्रॅक्टिस करून मग तिकडे गेमला गेला. त्याच्या अगोदर आठवडाभर ती पिस्टल आपल्याला मिळाली नव्हती, कारण की ती भाड्यानं असल्यामुळं आणि बाकीच्या लोकांच्या शेअरिंग असल्यामुळं त्यांना पण द्यावी लागली. महिन्याला अडीच हजार रुपये भाडं आहे पिस्टलला.
किती वेळा महिन्यातून वापरायला?
दोन आठवड्यातून एक दोन ते दोन वेळा मॅक्सिमम वापरायला मिळते आणि स्पर्धेच्या अगोदर आठवड्यातून एकदा दोन ते तीन वेळा वापरायला मिळते. त्यामुळं आपण आपला असा मानस आहे की नवीन पिस्टल आम्हाला जर कुणाच्या मार्फत मिळाली तर यापेक्षा आमचा बेटर परफॉर्मन्स होऊ शकतो.
सुरुवातीला अनिकेत भोसले हा Helios rifle and pistol shooting अकॅडमीमध्ये जात होता. मी सत्यजित पाटील एक दिवस त्याचा खेळ बघण्यासाठी सांगलीला गेलो होतो. त्यानंतर मला त्या खेळाची आवड निर्माण झाली. सुरुवातीला मी रायफल शूटिंग प्रकार निवडला होता, परंतु त्या प्रकाराने मला शारीरिक त्रास जाणवू लागला. त्यानंतर मी दहा मीटर पिस्टल शूटिंगसाठी तयारी करू लागलो. अनिकेत पण दहा मीटर पिस्टल शूटिंगचीच तयारी करत होता. तयारी करून आम्ही दोघेही मुंबईला स्पर्धेसाठी गेलो. त्या ठिकाणी दोघांचाही नंबर आला नाही. आम्ही नंतर दोघांनी डोकं शांत ठेवून प्रॅक्टिसवर भर दिला व नाशिक येथे पुन्हा स्पर्धेसाठी गेलो. त्या ठिकाणी अनिकेत भोसलेचा द्वितीय क्रमांक आला व माझी नॅशनल स्पर्धेसाठी निवड झाली. नॅशनलची स्पर्धा अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गोवा येथे पार पडली. त्या ठिकाणी एकोणतीस स्पर्धक वेगवेगळ्या राज्यातून आले होते. त्या एकोणतीस मध्ये माझा दुसरा क्रमांक आला, म्हणजेच मला सिल्वर मेडल मिळालं. अनिकेतचा नंबर मात्र थोडक्यात निसटला. या यशाने आनंद खूप झाला होता, परंतु अनिकेतचा नंबर न आल्याने दुःखही तितकंच झालं होतं. इथून पुढे आम्ही दोघेही जोमाने प्रॅक्टिस करून गोल्ड मेडल मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठीची तयारी आम्ही सुरू देखील केलेली आहे. धन्यवाद.
आता गोव्याला ज्या स्पर्धेसाठी गेले होते ते पूर्ण जंगलात होती ती रेंज. मग तिथपर्यंत जाण्यासाठी आम्हाला कोणाचा तरी आधार घ्यावा लागला. इथनं आम्ही त्यांना प्रायव्हेट बसने पाठवलं. मग त्या प्रायव्हेट बसला काही कन्सेशन नाही आहे. जवळपास दोघांचा खर्च एका दौऱ्याचा दहा ते पंधरा हजार रुपये होतोय आणि हा खर्च दहा ते पंधरा हजार रुपये. आत्तापर्यंत आम्ही वीस पंचवीस वीस पंचवीस हजार महिन्याला गा म्हणजे दोघांचंही जात आहे. मग पिस्टल मिळाल्यानंतर सुद्धा आम्हाला खर्च आहेच. मग त्यासाठी जरी कोणत्या एन जी ओने किंवा सेवाभावी संस्थेने, इवन स्पोर्ट्स स्पॉन्सरशिप करणाऱ्या कंपन्यांनी किंवा कोणाच्या सी एस आरमधून किंवा कोणत्या राजकीय व्यक्तीच्या पाठिंब्यावरून आम्हाला जर मदत मिळाली तर काही प्रॉब्लेम नाही. आता आमचं पुढचं लक्ष आहे की पुढच्या वर्षी त्यांचं मूकबधीर लोकांचं ऑलिम्पिक असतंय. ऑलिम्पिकमध्ये भाग घेऊ शकतात पण पॅरा ऑलिम्पिकमध्ये भाग घेऊ शकत नाहीत, कारण की पॅरा हा स्पोर्ट जे इंजर्ड आहेत किंवा हातापायाने अपंग आहेत या लोकांसाठी असतो. मग ह्यांच्या कॅटेगरीचा वेगळा एक डेफ ऑलिम्पिक असतो, मूकबधीर ऑलिम्पिक. तो पुढच्या वर्षी टोकियो जपान येथे होणार आहे. त्यासाठी आमचे प्रयत्न आणि तयारी चालू आहे सध्या. आत्ता तयारीचं म्हणाल तर रोज सकाळी तो लवकर उठून योगा व प्राणायाम करतोय. तिथून परत दुकानात जाऊन आमच्या वडिलांना दुकानात चार वाजेपर्यंत मदत करायची. चार वाजता घरी यायचं, थोडाफार डाएट घ्यायचा, परत बाय बसनं एस टीनं जायचं सांगलीत. सांगलीत एका हॉटेलवर गा सायकल लावलेलं असतात, तिथनं जवळजवळ तीन ते चार किलोमीटर सायकलिंग करत जायचं. सहा वाजता पोचतोय तिथं. सहा वाज सहा ते नऊपर्यंत प्रॅक्टिस करायचं. नऊ वाजता परत रिटर्न सायकल घेऊन एस टी स्टँडला यायचं आणि परत तासगावला यायचं. असं त्यांचं रोजचं रुटीन आहे. आत्ता आमची तयारी तर चालूच आहे, सराव तर चालूच आहे, पण या आत्ता त्यांच्या कोच लोकांचं म्हणणं आहे की अजून एक दोन महिने तीन महिने चांगली तयारी केल्यानंतर डेफ ऑलिम्पिकच्या सिलेक्शन ट्रायल मे महिन्यात होणार आहेत दोन हजार पंचवीसच्या, होऊन जाईल, अ, काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. पण पर्सनली आम्हाला असं वाटतं की बाबा जर स्वतःची पिस्टल असेल, जिथं की अ, जी पिस्टल आम्हाला दोन दिवसासाठी मिळते रेंटवर सुद्धा, तीच पिस्टल जर स्वतःची असेल तर आमचा स्कोअर किंवा आमचा परफॉर्मन्स म्हणजे यांचा परफॉर्मन्स आणखी सुधारेल आणि लवकरात लवकर आमचं जे काही ध्येय आहे ते साध्य होईल आणि आम्हाला एक संधी मिळेल की भारताकडून खेळण्याची आणि भारताला एक पदक आणण्याची. आत्तासुद्धा वर्ल्ड डेफ चॅम्पियनशिप आत्ता रिसेंटमध्येच झाली एक दोन दिवसापूर्वी, अं, त्यामध्ये आपल्याला भाग घेता आला नाही कारण की त्याचे सिलेक्शन ट्रायल वगैरे सगळे अगोदर झालेले होते. सिलेक्शनसाठी आपल्याला मिनिमम पाचशे सत्तर वगैरे स्कोअर लागतोय. ह्यांचा आत्ता हे प्रॅक्टिस करतायत तिथं पाचशे ऐंशी पाचशे ऐंशीच्या रेंजमध्ये ह्यांचा स्कोअर येतोय त्यांनी जर मॅचेस लावल्या तर प्रॅक्टिसमध्ये. पण प्लस मायनस टेन असतो कारण की तिथं मॅचलाच प्रेशर असतं, त्यामुळं आपली तयारी आहे. पण स्वतःची पिस्टल आणि स्वतःच्या सगळ्या गोष्टी असतील तर आम्हाला इथं सुद्धा सराव करता येईल. आमच्या इथं कुठंतरी आसपास आणखीन जवळपास रेंज शोधून सांगलीवरून प्रॅक्टिस झाल्यानंतर तासगावमध्ये सुद्धा प्रॅक्टिस करण्यासारखं होऊ शकतं.